News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांना पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप करत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं राज्यव्यापी आंदोलन पुकारलं आहे. शिवाजी पार्कातून या आंदोलनाला सुरुवात झाली असून यावेळी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडेतोड टीका केली. जोपर्यंत भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलंय. तसंच मला देवेंद्र फडणवीसांची कीव येते, पाशवी बहुमत आहे आणि वरती दिल्लीत बापजादे बसलेत तरी हिंमत होत नाही अशा शब्दात आवाहनच दिलंय. आज संपूर्ण महाराष्ट्र जागा झालाय. सत्ताधारींसोबत संघर्ष करायला मर्द लागतो, तो आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. डोके नाही खोके आहे, हे खोके घेऊन बसलेत. दिल्लीत इंडिया आघाडीतर्फे मोर्चा सुरू आहे, ही जुलुमशाही सुरू आहे, या विरोधात आता उतरावंच लागेल. गौरवशाली महाराष्ट्राला भ्रष्टाचाराच्या पहिल्या रांगेत बसवलंय अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. मंत्र्यांवर आरोप झाले की राजीनामा घेऊन चौकशीला सामोरं जावं लागतं. मीही वनमंत्रीला वनवासात पाठवलं होतं. यांनी याचे जनताभिमुख नाही तर पैसे गिळणारे मुख आहे. मंत्री डान्स बार चालवतो, पैशाच्या बॅगा घेऊन बसलेत. एका व्यक्तीला आवडीचं खातं दिलं. रमी मंत्री भर सभागृहात रमी खेळतात. मुख्यमंत्री सांगतात की समज दिली आहे, रमी नको, तीन पत्ती खेळ सांगितलं असेल. सावली डान्स बार नको तर उन्हात डान्स बार काढ असा टोला त्यांनी लगावला. समज देणार असाल तर धनखड यांचा राजीनामा का घेतला? ते सरकार विरोधात कारस्थान करतायत याचा संशय सरकारला आला होता. धनखड यांना समज का दिली नाही? ते कुठं आहेत आता? धनखडांचं झालंय काय? अशी विचारणा त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.